नमस्कार मंडळी, अश्विन कृष्ण त्रयोदशी हा दिवाळीचा धनत्रयोदशीचा दिवस आहे. या दिवशी अपमृत्यू टाळावा, अपमृत्यू कोणाला येऊ नये याकरिता यमदीपदान म्हणजे यमासाठी प्रदोषकाळी म्हणजे संध्याकाळी घराबाहेर बाजूस दिवा लावून ठेवावा लागतो, बाजूला कुठेतरी दिवा लावावा लागतो. धनत्रयोदशीला आणखी महत्त्व आयुर्वेदाच्या उपासकांसाठी आहे. या दिवशी भगवान धन्वंतरीची पूजा करावी लागते आणि यथाशक्ती नैवेद्य दाखवावा लागतो. अश्विन वद्य त्रयोदशीला संध्याकाळी मातीच्या दिव्यात किंवा आपली पंती असेल तरी चालेल, त्यामध्ये तेल घालावे. शक्यतो तिळाचे तेल असावे आणि वात घालून ती प्रज्वलित करावी आणि त्यानंतर त्या दिव्याची पूजा करावी. दिवा आपल्या बाहेर ठेवला तरी चालतो, आपल्या कंपाऊंड वॉलवर ठेवला तरी सुद्धा चालतो, पण दिव्याची वात ही दक्षिणेकडे नक्की करावी मंडळी. आणि दिव्याची पूजा केल्यानंतर आपल्याला यमापासून पीडा होऊ नये, यमदेवता आपल्यावरती प्रसन्न व्हावे, कोणाला अपमृत्यू येऊ नये, त्यासाठी एक मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहिलेलाच आहे, नक्की तुम्ही तो पाहू शकता. आणि हा मंत्र म्हणून मग प्रार्थना करायची आहे, तरच यमयातनेपासून आपली मुक्तता होते. मंत्र आपल्याला म्हणून दाखवतो मी. मृत्युना दंड पाशाभ्याम कालेन श्यामया सह त्रयोदश्याम दीपदानात सूर्यज प्रियतान मम. आणि असा मंत्र म्हणून हा दिवा अशा पद्धतीने दान दिल्यानंतर, त्याची पूजा केल्यानंतर, मंत्राचा उच्चार केल्यानंतर यमदेवता आपल्यावरती प्रसन्न होत असते. आणि ही संध्याकाळी पूजा असते, याला प्रदोष व्यापिनी त्रयोदशी असं म्हणतात. ही शुभ असून ही मात्र 2 दिवस असेल, अगर दोन्ही दिवस नसेल तर तिसऱ्या दिवशी करावी. म्हणजे 2 तारखेला यमदीपदान हे करावी आणि हा मंत्र म्हणावा. पण हा मंत्र अतिशय महत्त्वाचा आहे. या मंत्राने अपमृत्यू टाळता येतो आणि यमदेवतेला प्रसन्न करता येते. आमची माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. असेच नवनवीन माहिती आपल्यासाठी आम्ही घेऊनच येणार आहोत. आपण या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ही माहिती इतरांना जरूर शेअर करा. मंडळी, आपले काही जर काही प्रश्न असतील तर नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारा. तुमच्या प्रश्नाचे उत्तर आम्ही देण्याचा प्रयत्न करणार. दिवाळीच्या आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.